तुला वाटलं ना ग बाया.
कोणाकडे बघ वाटतं मग माझ्याकडं?
अरे वळू तुला काय कळत
नाही का दोडा म्हणलीच का?
का? कर आकार करून
काय केलंय?
कडकडचं गवात काढून ठेवावं, गवत चालून ठेवावा, जनावरांना होतंय. काय आहे का या रानात? पडलं असतं बाई.
पाणी सोडायला पण पाण्याला लाईटीचा प्रॉब्लेम आहे, मोटर.
निवारी भांडताना चांगलं चांगलं उचलू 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 उचलून भांडत असाल.
कोणाला उचलतोय?
हा हा हा
कशी चव नसते का? कशी चव नसती?
काय सगळ्या रानात वाटलं काय ग बया, बघव ना ग बया रानाला काय करून टाकली या.
ज्वारी कसली भारी आली आज पण.
जनावर जरी हिंडवली असती तर तुम्हाला सांगते, जर जनावरांनी स्वच्छ केलं काय उपयोग?
हा.
किती ग बया गदाळ करून ठेवलंय ग बया.
आता काढून का उपयोग आहे? आता काढाय आलंय पीक सगळं.
जनावराला नेऊन घालावं, मग जनावराचा तेवढाच आशीर्वाद लाभ तेव्हा कळायचं. हा
कोण
काय उपयोग आहे सांगा तुम्ही?
कोणाचा उपयोग आहे?
करू करून करून
काय का अशी बोलती मला?
का अशी बुद्धी कसली घाण असती का रानात? कुठला शेतकरी असतो का?
अगं मी शेतात लक्ष देऊ का कामावर लक्ष देऊ सांग बरं?
तू नुसता बाबा नुसता बाबा नुसता डोसक्याला ताप आहे, नुसता बायाच्याकडे लक्ष दे.
हे कुठल्या बाईकडे लक्ष दिलंय मी?
तुम्हालाच माहित
आली का बाईवर?
No, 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 no.
अगं ज्वारी कसली भारी आली आहे बाई. काय
आहे का त्याला ज्वारीला? आहे का?
दान आहे की मग हे बघ, दान दाणे दाणे पेली काय खाने वाले का नाम.
आहे का? दावा बरं आहे का? हा किलोभर तर ज्वारी होईल का?
अयो हत किलोभर होत नाही,
आणि असं बोलताय होय?
किलोभर होत नाही.
भाव नाही का?
अगं 5-7 टिकी होती मोठी.
हवा ती दादा तुम्हाला सांगते ठीक आहे दादा, त्याला एक ज्वारी भेटताना
असली पाखरांनी खाल्ली असेल त्याला काय.
किती तरी तुमच्यापुरती झाली तरी बाद झाली, एखादी भाकरी तरी झाली.
हा
हे असला शेतकरी असला धामन नुसतं उठतंय झोपतंय, उठतंय झोपतंय, खातंय बसतंय त्या बेडवर.
No, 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 no.
दुखतंय ग माझं.
तू चाललाय वय म्हणजे तुम्हाला लगेच
काय
काय करतोय का वाढवायला एवढं म्हणून तुम्ही मला सांगा, पेरा पैसे गेले नसेल?
मग
हा कशाला पैसे गेले नसेल? कोळपणीला पैसे गेले नसेल?
हा
कुठनं काढणार आहे सा? फायदा तोटा नुकसान हे का डोसक्यात मेंदू भरले का बटाटू भरले?
बटाटू
हा बटाटू भरले. काय वाटतं बोलायला?
आता काय करू मग मी? माझे उरकू.
कामधंदा करावं, सरा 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 काम करावी. काय
बायाला आज रविवार आहे, सुट्टी आहे म्हणून आणलंय मळ्यात, तर याय लागली माझीच उसपास काढाया.
आहे का ते चव आहे का सांगा तुम्ही? चव आहे का?
कारभारीन तू आहे का मी आहे कारभारीन?
हा, तुम्हाला अशी करते तुम्ही मला चांगलं
हागलेलं नाही, हागले बाथरूम आहे घरी एवढं मोठं.
काय आहे?
चल आपण नवीन ज्वारीकडे जाऊ. नवीन ज्वारी आहे की तिकडे बघू. ते कल्ली दाखवतो कसली टराट आली आहे.
ती पण पिवळीच पडली या.
नाही पडली, चल तरी बघ तरी की.
कसली वाढ पिकड, एक दाणा म्हणलं तर ह्यात शिल्लक नाही. हा, सगळं घाव पाखराने खाऊन पिऊन जरा पाणी सोडलं असतं बाबानं, जरा पीक उचललं असतं का नाही? हा,
परती गाणं म्हण, पाखरा आजाद केलं तुला.
एवढं सगळं मी नुकसान करून तुम्ही आणि जो मला गाणं म्हणून वाटतंय होय? हा? मला वाटतंय तुम्हाला चांगाच्या मोडावं चाकच गाड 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 फुटकं द्यावं तुम्हाला.
कोणाला का
का म्हणजे
मला का द्यायचं?
जनावराला घ्यायला
हम्म.
आहे का ज्वारी? आहे का?
आहे की दोन तीन दाणं तर आहे की.
हा, कुठे आहे?
<laughs> No, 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 no.
हा, त्या मशनीतच करायचं बॉम्ब.
नाही आपण दुपटून दुपटून काढू शकतो.
तुम्हाला दुपटून दुपटून काढते मी ह्या. हा, मी म्हणते सगळं वळ काय तर केलं असेल, लक्ष नसलं की झालं सगळं.
बस.